भाग अर्जुन, अर्जुन मैं कहता हूं भाग, तू भाग जा अर्जुन.
चल या इथे चल.
नाद करते का? यायलाच लागतंय.
जुनी जुनी या इथे लवकर. चलो चलो.
नाद करते का? यावंच लागतं. सकाळपासून पाच पाच होते, हे सहावं आहे. कॉपी करून जमत नाही भाऊ, असं दाखवावं लागतंय. कॉपी करून जमत नाही भाऊ, असं दाखवावं लागतंय. कळलं का तुम्हाला? आता माझं ठीक आहे बघा, किती चुकतोय मी. चला आता ठीक आहे. इकडे बघा, इकडे बघा, लय भारी दिसतंय. तर नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी आवरून मस्त आंघोळ बिंघोळ करून कुठं चाललोय, कुठं नाही, शूट चालू आहे आपला, शूटला चाललोय. ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहायचं बरं का. पुढं बघा काय काय होतं आता. आपली परी इथं होती, फार बॅगी बिगी अंगावर लटकून निघायचे आता. अजून एक परी इकडे उभा आहे, पण हीच घेऊन जावं लागणार आहे आपल्याला. चलो मग पुढं भेटू. बघा मित्रांनो, कसलं संध्याकाळ संध्याकाळचं निघतोय. काय सांगू, पुढं गौऱ्या थांबलाय, गौऱ्याला घ्यायचंय, गौऱ्याला घेऊन परत निघायचं आपल्याला. चला पुढं. तर मित्रांनो, आपला गौरव भाऊ पण आपल्याला भेटलेला आहे. तर आता आम्ही निघालो एकशे वीस तीसच्या स्पीडनं आपल्या लोकेशन वरती. म्हणजे आजचा दिवस एकदम स्पेशल आहे मित्रांनो आपल्यासाठी. ब्लॉग मध्ये शेवट पण राहायचंय तुम्हाला. आणि मेन गोष्ट, आपला अमोल पाटोळे, येडा येडा अमोल साटोळे, अनमोल साटोळे तो तिथं बायपासला थांबलेला आहे. त्याला पण एकदा भेटायचं जाता आता. चला मग भेटू त्याला अमोलला पण. अनमोल साटोळे आपल्याला भेटलेला आहे.
पारूस असल्यावर दाखवा मला, पारूस असल्यावर दाखवा मला.
भेटलेला आहे. अन- अनमोल साटोळे रात्रभर काम करून भेटलेत आपल्याला. अनमोल साटोळे
काम नाही, झोपलोच नाही ना आम्ही म्हणणे करला.
ब्लॉग चालू आहे, बोला काही.
लव you public.
आणि लाईक करा,
भाऊच्या गाण्याला आधी सबस्क्राईब करा, भाऊच्या गाण्याला आधी सबस्क्राईब करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा आणि काय करा, सरप्राईज करा.
सरप्राईज. अनमोल साटोळे आणि यो ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो, फक्त काही विषय नाही. अजून तरी पुढे मजा आहे. अनमोल साटोळे पण आपल्या सोबतच आहे. काही विषय नाही. चला भाऊ आता पोहे चारा, पोहे चारा मग.
आता मी चाललो गोल्याच्या मौतीला.
हा?
काय सांगू, मला बोलून घेतलं का तुम्हाला?
हा?
मी बोलून घेतलं.
काही झालं का भाऊ? पोहे झालं वीस.
कोणी कोणी बोलून घेतलं रे?
मित्रांनो, इथून आपलं लोकेशन थोडंसं लांब आहे, एक पाच दहा मिनिटाचा विषय असेल. चार किलोमीटर दाखवतो इथून. आता लोकेशन वरती गेल्यानंतर पुढची मजा आहे. असला धिंगाणा होणार आहे.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा।
तर या ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा. चला मग पुढं. तर मित्रांनो, तिकडे त्यांची रिहर्सल चालू आहे. तुमच्या भावाला जरा साईडला पाठवतो. तुमच्या भावाची किती चुना झालेत काय सांगू तुम्हाला. त्यांच्याकडे रिहर्सल डान्स बीन्स बसवलेत. आपला काय डान्स बीन्स तसला काही विषय नाही, आपले डायरेक्ट एंट्री आहेत. त्याच्यामुळेच तुम्हाला लोकेशन दाखवतो मी एकदा. असलं डेंजर लोकेशन आहे भाऊ, धिंगाणाच आहे. जर कोणाला हे लोकेशन माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा बरं, मी पण बघतो तुम्हाला काय माहिती का नाही. सांगा बरं हे लोकेशन कुठलं आहे कमेंटमध्ये जरा.
चला मग कॅमेरामॅन यांची वाट बघतोय. कॅमेरामॅन आला की डायरेक्ट शूट करायचा. शूटच्या टायमिंगला बिहाइंड the scene दाखवतो तुम्हाला.
दादाला मेसेज टाक, मेसेज टाक दादा, थोडंसं अर्जंट काम.
हे आमचे डायरेक्टर साहेब आहेत.
नमस्कार मंडळी.
कशी दिसते?
डायरेक्टरचे लागले आमच्या.
लागले, चांगलेच लागले. तोंडावून तर किती तोंडावून तर किती सभ्य आणि सुशील दिसते.
चला भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. चला बाय बाय. चाल निघा.
एवढे सभ्य आणि सुशील दिसते तरी पण असली किडे. हे आपला भाऊ आहे.
काय करते?
भाऊ एकदम लाईक करा, सबस्क्राईब करा.
हॅलो गाईज, हा लाईक करा, सबस्क्राईब करा.
कसला आहे? किती चॉकलेट? एखादी पोरगी सिंगल बिंगल असली तर भाऊला जाऊन
लय पोरी येत आहे.
देऊ ढोकलून तुला खाली.
पोहता येते भाऊ मला. खिशात मोबाईल आहे ना, मोबाईल आहे खिशात, मी काय सुटकन मारतोय. मोबाईल पाहिजे असेल तर डीएम करा.
मोबाईल बिबाईल पाहिजे असतील तर डीएम करा, मेसेज करा, तुम्हाला सगळ्यांनाच मोबाईल भेटून जातील.
हरपले आमचे मोबाईल, हरपल्यात.
तुम्ही लय धन्य आहेत सर. हाच तो तलाव जिथं
बाय, तिथून ती खाली गेली का डायरेक्ट शनिवार रोडाला निघते.
हाच तो तलाव आहे मित्रांनो, जिथं मस्तानी आंघोळीला यायची आणि त्या तिथून डायरेक्ट गुफेतून शनिवार वाड्याला निघायची. आता हेच आम्ही गौऱ्यावर ट्राय करून बघणार आहे.
नाही, मला नाही जायचं कुठं, मी इथंच बरं आहे. इथून आपली वाघोली.
आपली वाघ होती. अरे खाली ये.
ए यार साऊंड पशी कोणतं थांबा, साऊंड होईल का वेळेला होईल माझं.
नाही होत, तिथं कॅमेरा ठेवून आलोय. तर हीच ती आहे इथं मस्तानी यायची. मस्तानीची आता आंघोळ झालेली आहे म्हणून मस्तानी गेली इथून.
मस्त काय
हे आमच्या गाण्याचे हिरोईन आहेत.
त्या अशा आयडियामध्ये थांबल्यात.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
फॉलो करा, सबस्क्राईब करा, नाही तर ह्याला या विहिरीत ढकलून द्या.
गिराईक आहे.
तलावात.
पाण्यात चालण्यात दिवसा बघा.
काय म्हणलंय भाऊ? पाण्यात कुठं चाल- पाण्यात दिवसात चाललंय.
हे काय कसं चाललंय पाण्यात असा लंब
याच्यात झूम करता येत ना आपल्याला.
येत आहे, ब्लूटूथ नाही, ब्लूटूथ जॉईन नाहीये.
इकडे ह्याचा फोटोशूट पण चालू आहे. जगातले सगळ्यात सर्वश्रेष्ठ, सर्व काय म्हणतात ते, सर्वश्रेष्ठ काय ते ते डायरेक्टर साहेब आमच्या पाशी आहेत.
आणा बाबा.
महाराष्ट्राचा फेवरेट कोण हा अवॉर्ड यांना गेल्या वर्षी भेटला होता आणि ऑस्कर अवॉर्ड पण यांनाच भेटला होता आणि ह्या वर्षी पण ऑस्कर अवॉर्ड यांनाच देण्यात यावं अशी माझी ईश्वर चरणी प्रार्थना आहे.
चालतंय चालतंय, धन्यवाद धन्यवाद, भेटला.
नाश्ता घ्या, सगळं घ्या. थांबा, मला पण काढायचं आहे.
बघा ह्यांना पण ब्लॉग काढायचा आहे.
ये, ये इकडे धर.
यांच्या ब्लॉगला बघू नका आणि माझ्या ब्लॉगला बघा मित्रांनो. यांचा ब्लॉग यांचा ब्लॉग एवढा चांगला नसतो मित्रांनो, तेवढा आपला ब्लॉग भारी असतो.
आता मी सुरुवात करते. थांबा, आपल्याला पोहे खायचे आता, नंतर ब्लॉग.
नंतर ब्लॉग सुरू करू. सुरू कधी केलता?
आताच नसते रे, मी फक्त काढून ठेवतोय. नाही नाही बाबा, माहिती आहे मला ते.
तर मी आता लय वैतागलो, चाललो जीव द्यायला.
नको भाऊ, जीव नको देऊ, नको जीव देऊ.
मला माहित झालं मस्तानी आंघोळ करायची, मी बी तर आंघोळ करणार.
आता इकडे मित्रांनो, तुमची मस्तानी इथं आंघोळ करायची. तेच पाणी आपल्याला भेटलं नाही, या भुयारीतून तुमची मस्तानी वापस जायची. आता तिचा आंघोळीचा टाइम संपलेला आहे म्हणून ती घरी गेली, नाही तर तुम्हाला बघण्यात भेटली असती ती.
有人。
काही साबणाचं पाणी पडले तिचं, दिसत नाही काही. दिवसा चांगल्या दाखव ना, दिवसा चांगल्या.
अरे आलते रे,
त्याला तिकडे फिरून दुसरीकडे फिरताय. या गिंबल चलाय करतो आमची शेती. हाय गाईस, लाईक करा, सबस्क्राईब करा. मी पोहे खायला का? हा मग पोहे नाद करते का? यायलाच लागते पोहे खायला. <laughs> सकाळपासून चार होते, हे पाच होय. मासे पाहिजे ना खायला.
पकडावं लागतंय.
हा फुल शिकलो भाई,
काय डोंगर काय झाडी, रम्य वातावरण आहे.
मला पहिले हा हो एक लिमिट. तर मित्रांनो नाश्ता करून परत भेटू आपण आपल्या ब्लॉग मध्ये, त्यासाठी धन्यवाद. पण ह्याला विसरू नका, हे मस्तानीचं तळ आहे. दिवसा छान आणि परत मस्तानी इथं चांगली लाईट, हे तुम्ही विसरू नका.
मस्तानी थोडी आहे बाजीराव.
ह्यांनी सकाळी सकाळीच मस्तानीला बघितलं म्हणून असं चालले ते. ह्यांनी सकाळी सकाळीच मस्तानीला बघितलंय, परत या भाऊनं पण बघितलंय. तुला पण दिसली ना भाऊ मस्तानी? तुला दिसली काय?
नाही, मी बाजीराव नाही ना, मला मस्तानी दिसायला. बाजीराव नाही ना, मला मस्तानी दिसायला.
तुला मस्तानी दिसली का नाही भाऊ?
आताच बघितलं.
तुला दिसली का नाही मस्तानी?
नाही, मला पोहे खायचे दिसतात फक्त.
ए धर धर. ए भाऊ ए मस्तानीचा साबण, साबण मस्तानीचा बघतो कडे.
तुम्हाला बी नाही दिसली का? कुठे मस्तानीचा साबण? कुठे कुठे गेला? अर संपला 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 संपला. अवघड आहे मस्तानीचं. मस्तानीला किती जरी समजून सांगितलं तरी मस्तानी इथेच येते आमची. तर आमचे सगळी टीम इथं पोहे खायला बसलेली आहे.
ए त्यांचा अपमान करतो का माशांचा?
इकडे बघा, नाद करते काय, पोहे खायला यावंच लागते.
नात करते का? यायलाच लागते. आता तिसरे हे बघा, शेटला क्वालिटी इचरा,
शेट क्वालिटी कशी आहे?
एक नंबर क्वालिटी शर्ट मस्त.
शेटला इचरा क्वालिटी सांगा.
शेट क्वालिटी कशी आहे? क्वालिटी कशी आहे?
एक नंबर शर्ट
कॉपी करून जमत नसतं,
यायलाच लागते,
यायलाच लागतंय, नाद करते
असं दाखवावं लागतं.
करून जमत नाही, यायलाच लागते.
चला
आधी सबस्क्राईब करा आणि मग या पोहे खायला.
मस्तानी सोबत काशीबाई बी जेवायला.
आणि मग तुम्हाला हा, मग- <laughs> मस्तानी बघायची असेल तर आधी सबस्क्राईब करा. शेवटी सगळ्यांनाच मस्तानी दाखवणार आहे.
Subscribe not subscribe.
Surprise. सकाळपासून मित्रांनो आमचा कॅमेरामॅन येतोय, अजून काय आला नाही.
गाणं काय इथं सूर्य डोक्यावर यायची
सूर्य डोक्यावर काय, सूर्य आता कुठं कुठं आलाय सांगतो नंतर तुला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
तरी का माहिती थांबलोय बाय.
क्लिप येणार नाही भाया, क्लिप येत नाही ना.
हा येते का नाही क्लिप नंतर?
सूर्य लय फरक पडतो, सूर्य डोक्यावर आलाय.
नाही नाही होते, सावली इकडे भरपूर. तर फायनली गाईज आमचे कॅमेरेमॅन इथं प्रकट झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. अक्षरशः देवासारखी वाट बघत होतो त्यांची.
बारीकच ठेव, बोलताना कळलं पाहिजे.
हे कर एकदा.
इथंच मारणार.
मित्रांनो लाईक करा, ब्लॉग मध्ये शेवट करा. आता माझा ठीक आहे, बघा किती चुकतोय मी आज. चला
有人。
इकडे मित्रांनो, कसा आहे माणूस, कामाचा माणूस, आपल्या हक्काचा माणूस. असला घेऊन थांबलाय.
पतंग आहे.
हे पतंग आहे, त्याला दोरी बांधायची आणि उडवायची. तुम्ही कधी बघितलं नसेल, लवकर या, नाद करते काय
यावंच लागते चिचा खायला.
या अवस्था. सकाळपासून पाच का पाच होत्या, हे सहावं आहे. कॉपी करून जमत नाही भाऊ, असं दाखवावं लागतंय, कळलं का तुम्हाला? आता माझा टीक थोड्याच वेळात आहे, एवढा चुकणार आहे, भिव वाटायला नुसतं. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा.
काय पोळी जाय.
खायला असं दाखवावं लागतंय.
हा, खाल्ला आता खाल्ला.
अजिबात नाही दाखवायचं काय पण.
सकाळपासून चार होते, हे पाचवे.
नाद करते काय? तुम्ही आमच्या ट्रेनची कॉपी करू शकता हो.
लाईक करा, फॉलो करा चॅनलला, विजय अनागळे ऑफिसर या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा. आपल्या लवकरात लवकर गाणं यायचे, भाऊ आणतोय आपल्या लवकरात लवकर गाणं. शूट चालू आहे आता, सगळं तुम्हाला दाखवतो, सगळं सगळं.
इकडे जर मला वाटतंय
चला रेडी,
हा फेक ना, फेक फेक पुढे फेक.
चला रेडी, या
बस.
रेडी.
रेडी
गोजा. ए आम्ही तुम्ही या इकडं.
Ready three to one.
खालचं मंदिर पण ओम केलं भारी
ओंकार, एकदा ते लोकेशन बघ.
इकडे बघा, इकडे बघा, लय भारी.
थोडं या माझ्याकडे जाऊ पण.
पोरं सोरं म्हणजे ती पोरं आधी बसलेली असतात का?
तिथे गेल्यावर
सगळे बसलेले असतात आधीपासून.
रेडी थ्री घ्यायचं दे दादा sound. Three two one action. गप्पा मारत राहा, गप्पा मारत राहा.
मित्रांनो, एवढा मोठा शूट घेऊन आम्ही आता निवांत बसलोय.
जेवणाची वेळ झाली.
जेवणाची वेळ तर अजून लय लय वेळ झाला, जेवणाची वेळ झाली, पण तू अजून काही मनावर घेतलं नाहीस.
नाही नाही, येते येते जेवण येते. भाऊला आता लय भूक लागली, भाऊने लय काम केले.
हे मित्रांनो, हे आमचे कॅमेरामॅन आहेत, कॅमेरामॅन. लाईक करा, सबस्क्राईब करा. हे काय करत नाही?
कुली करून टाकला नाही. सारी दुनिया का बोझ,
सारी दुनिया का बोझ. गिम्बल बॉय आपला भाऊ.
येताना एक कॅमेराचं कार्ड घेऊन ये ना.
तुमची टोपी द्या ना मला.
कॅमेरा कार्ड भेटतं तुला विकत भेटून जाईल, आठशे रुपयाला भेटतं, चौसष्ट जीबी एस डी कार्ड कॅमेरा.
भाऊ, एवढं उचलून सगळं उचलून काय म्हणणं आहे तुझं?
माझं म्हणणं एवढंच आहे की आता एवढे कष्ट करतोय, मस्तानी बाई भेटली पाहिजे.
मस्तानी भेटली पाहिजे.
बस, दुसरं काय नाही आयुष्यात. मस्तानीपेक्षा दुसरी काय पोरगी नाही भेटली पाहिजे.
चालतंय, तुम्हाला काय भेटले पाहिजे?
लवकर आहे का, बाकी काय नाही.
त्याला मस्तानी पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे?
मस्तानी कोणाला पाहिजे?
मस्तानीची पोरगी.
मस्तानीची बहीण, मस्तानीची बहीण, ए मस्तानीची बहीण.
ह्याला मस्तानीची बहीण, तुम्हाला कोण पाहिजे?
आमच्या मस्तानी आमच्या सोबत आहे इथं काशीबाई.
हा, काशीबाई.
Three two one go.
एक मिनिट. किती पूर्ण लावतो?
पुढे सर ना थोडा. रेडी, चलो चला मागे तिकडनं वा साईडला.
हे साईडला वा तिकडचे.
हा फ्रेम मध्ये येणार. हा कारण चालणार नाही. रेडी थ्री. हा हा कॅमेरा लुक नको देऊ, इकडे तिकडे बघशील फक्त. Three two one walk.
Video लय भारी आला आत्ताचा. कुठला?
थोडस चालत होतं ना. चल या इथे चल.
नाद करते का? यायलाच लागतंय.
यायलाच लागतंय, नाद करते काय?
चला चला बस, बी सिरियस. आणि एखाद्या मुलाकडे आपण नंबर मागतो, आता निर्लज्ज व्हायचंय आपल्याला. सिरियसली कसं करणार आहे इथे तुम्ही? गाणं ऐकलंय काय?
मित्रांनो कसं आहे, पचास तोला पचास तोला गाणं आपलं चालणारच आहे. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही काय.
अरे लय क्रॉस केली, जागेवर अशी फिरवायची होती गाडी, जागेवर अशी फिरवायची होती.
तर मित्रांनो आमचं शूट चालूच आहे, आज दुसरा दिवस आहे आमच्या शूटचा. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा.
नाही अजिबात नका करू, मला करा, माझं चॅनल मेन्शन करते मी.
पळतो चॅनल मेन्शन करते मग खाली. अरे कसं होईल, चलू तसे झाले आपलं.
आमच्या गाण्याची हिरोईन बघा
रागवलेली आहे, टेन्शन मध्ये, काही समजत नाही आज काय करावं काय नाही.
बारा बारा टेक घेतलेत. बारा बारा.
मला आता वन टेक पाहिजे.
वन वन टेक भेटणार. चला बस.
आणि गाणं तर काय पुष्पा आणि त्याची स्माईल.
चला बाय बाय गाईज, आम्हाला काम आहेत भरपूर. चला.
ओंकारला हेल्प करायला कोणाला तरी पाठवा. तुला काय सांगतो मला?
आम्ही नाही ना
चिल्डे आमच्या मॅडम आमच्या मॅडम चिल्डे.
भाऊ ते
हो काय आमच्या मॅम आहेत. हो का यो हे साऊंड वाले भैया असं करा ना तुम्ही राव, सबस्क्राईब करायला सांगा ना.
करा सबस्क्राईब.
हा इकडे बघा तुषार बनसोडे.
तुषार बनसोडेच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा आणि सबस्क्राईबचं बटन.
हे चला आता तू म्हण.
तुषारच्या चॅनलला सबस्क्राईब अजिबात करू नका. माझ्या
तिच्या चॅनलला रिपोर्ट मारा. मी तुम्हाला सगळं सांगतो कसा मारायचा.
फुकटमध्ये शिकवतो मला.
आता चालू केलं.
कशी दिसते गाईज सांगा लवकर लवकर. चांगली दिसत असेल तरच त्याला सबस्क्राईब करा, नाही तर करू नका.
गाईज चांगली दिसत असेल तर लाईक करा आणि चांगली नसेल दिसत तर सबस्क्राईब. हा मग हाच मग भाऊ इकडे बघून
प्रॅक्टिस घ्यायची. चला
तुम्ही नीट सांगा, काय पोरींना समजावून सांगा.
हो
लय आमच्या बरं लय चुकीचं होतंय.
त्याच्या इथं गालावर
नुसतं पोरीचं तोंड दाखवते, आमचं काय दाखवलं.
हे आपला माणूस आहे बरं का, काहीतरी बोला शेठ.
राहू दे नंतर काढ फोटो. चल
इकडे इकडे इकडे. हा राम राम.
पुरीला बोलू, पुरीला बोलू.
नाईन्टी पॅक वारा, एक पॅक पॅक वारा एकदम टाईट मध्ये.
डायरेक्टर साहेब फुल टेन्शन मध्ये, फुल टेन्शन मध्ये.
हे टेन्शन आलंय आम्हाला. काय बोल
रोज चालू आहे.
चालता चालता पडतीये खाली, रागात चालले ना, रागात किंवा इथे कट कसं
अरे माझ्या तोंडावर म्हणली काल.
दम आता दम आहे त्याच्या नावातला, त्याला एक आपण गाडी बिडी
मी मुलगा आहे का? मला काय माहिती गाड्यांचे नाव. मला वाटलं गँगवर पण असेल एखादी वॅगनर.
वॅगनर नाही, वर धर वर असं
गँगवर नावाची गाडी
कशात
वॅगनर आहे, वॅगनर नावाची गँगवर कुठे गाडी असते?
काय वेगळं असणार आहे पुष्पा, दहा भेट नाही त्याला बी.
नाही पण तो वेगळा असं मस्त
मस्त कसा कसा मस्त
असा हात हात अरे तिला असं म्हणायचं, असा करून रे, असा करून.
अरे अख्खीच बेंड व्हायला लागली.
एवढं ऊन असते. अरे लय भारी दिसून येते.
फक्त वॉक आहे, तेवढाच वॉक.
तुला कसं सांगितलं सकाळी कोणतं वालं?
पूर्ण.
पाणी होते.
मला नाही माहिती, लय बोलतोय सारखं बाय पण लय बोलतायत.
पाय घसरल पाणी वाचलं, पाय घसरल.
नाही चप्पल नाही, स्क्रॅच पडतील ना गाडीला.
पाणी वाता खरंच वाता.
पाय घसरल पाणी वाचल्यावर.
सुकल आणि अजून तापल ते.
किती मिनिटात
तेवढाच फक्त.
दोनच मिनिटात.
अहो काय आपल्यासाठी किती बोलताय ते.
काय
काय तर नाही, नाजूक साजूक दाखवते.
काय
बघ.
एकवीस गेम.
आरसा पुस, आरसा पुस. वाफ देऊन पुस, वाफ देऊन पुस.
कशी देतात?
तोंडाने.
जा दे.
असं आहे ना?
अरे यार
काय काय
नाही करत नाही, वापसी
झालं?
ए आता पंधरा मिनिटं चालणार आहे.
क्वालिटी शॉट दिला म्हणजे
वन टेक देतो ना भाऊ तुला भाऊ आता.
बरं, अरे तेच पाहिजे ना आपल्याला, फास्ट, जेवढं फास्ट.
चलो चलो.
पैसे लाख रुपये आणले.
स्माइल स्माइल लाव.
Blast blast.
इकडे यायचंय तुम्हाला.
वरचा वरती, वरचा वरती, वरचा वरती, खालचं खाली. वरचा वरती, खालचं खाली. वरचा वरती, खालचं खाली.
मी सांगतो तेव्हा फक्त दोघं जवळ याल.
परत तेच करायचं, परत तेच करायचं.
तर मित्रांनो आपलं आता शूटिंग बिटिंग गाण्याचं सगळं संपलेलं आहे, पॅकअप झालेलं आहे आपलं सगळं सॉंगचं. तर आता ईश्वरचरणी आमची एकच प्रार्थना आहे की आपलं गाणं मिलियन पर्यंत पळायला पाहिजे.
आणि तुमच्या कृपेने ते गेलंच पाहिजे.
आणि-
तुमचं असंच प्रेम राहू द्या सदैव तुषार भाऊवर.
मी बोलू का एक मिनिट भाऊ?
बोल.
गाण्याला गाण्यावर होईल तेवढ्या जास्त रील्स काढा, गाण्याचा एकदम धिगाणा करून टाका. गाणं लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे मित्रांनो. आणि गाण्याचं नाव आहे
जानू माझा रील स्टार झाला या.
लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि हिला हिला एक लवकर लवकरात लवकर ब्लॉक करा आणि मला जाऊन सबस्क्राईब करा.
शेअर करा.
धन्यवाद.
करावंच लागतंय ब्लॉक.
हे लागतंय.
हे घ्या.